आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी म्हटलं की प्रत्येकजण अगदी मनोभावे गणपती बाप्पांची सेवा पूजा हे करत असतात. तर उद्या आपल्याला काय काय सेवा करायच्यात मी ते थोडक्यात तुम्हाला सांगते आणि याशिवाय एक खूप सोपा आणि खूप चांगला प्रभावी असा धनप्राप्तीसाठीचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा उपाय अवश्य तुम्ही सर्वांनी उद्यापासून करायला सुरुवात करा. उद्या अत्यंत शुभ दिवस आहे, अंगारकी चतुर्थीचा दिवस आहे. जर तुम्हाला धनाविषयी काही प्रॉब्लेम असतील, पैशाविषयी प्रॉब्लेम असतील, पैशाचा ओघ आपल्या घराकडे येत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, घरामध्ये सुख समृद्धी ची कमी असेल किंवा आपण म्हणतो ना की पैसा येतोय पण तो टिकत नाही किंवा पैशाला जाण्याचे मार्ग जास्त आहेत, वायफळ खर्च होतोय पैसा आजारपणामध्ये किंवा मग पैसा येतच नाही, भरपूर आम्ही कष्ट करतोय, व्यवसाय आमचा खूप मन लावून करतोय किंवा खूप कष्ट करतोय त्यासाठी, पण तरीही आमची आर्थिक प्रगती होता होत नाही आहे, जॉबमधून पैसे मिळत नाही, इन्क्रीमेंट होत नाही किंवा सतत कुठे ना कुठेतरी पैसा बुडतो, कर्ज होतं किंवा धन आपल्याकडे येत नाही. तर यासाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी खास आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय सुरुवात करायचा आहे. तर कसा उपाय करायचा हे आपण बघूयाच. त्यापूर्वी उद्या अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे उद्या बघा काय सेवा तुम्ही करू शकता हे मी तुम्हाला सांगते आणि अवश्य तुम्ही या सेवा करा. या ज्या मी सांगणार आहे सेवा या तुम्ही न विसरता करा. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करून देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्याकडे देवघरामध्ये अवश्य तुम्ही ठेवा, नसेल तर ती तुम्ही उद्याच्या दिवशी आणू शकता. तर गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीला दुधाने पाण्याने 21-21 वेळा अभिषेक घालून ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप अवश्य करा. त्याचबरोबर गणपती बाप्पांना कुंकवाचा टिळा लावा, त्यावरती अक्षता लावायला विसरायचं नाही. गणपतीची आरती उद्या तुम्ही म्हणायची आहे. दुर्वा असतील तर दुर्वा अवश्य तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करा, लाल फूल अर्पण करा. पण हे काहीही नसेल तर फक्त दूध आणि पाण्याने 21-21 वेळा अभिषेक करून ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अवश्य गणपतीच्या मूर्तीसमोर किंवा फोटो असेल तर फोटोसमोर अवश्य ठेवा. गूळ खोबरं प्रत्येकाच्या घरात असतं, तर खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा खडा अवश्य तुम्ही गणपती बाप्पांसमोर नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. बघा, या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. गणपती बाप्पांना 21-21 वेळा पाण्याने दुधाने अभिषेक आणि गुळाचा आणि खडा आणि खोबऱ्याची वाटी हे खूप महत्त्वाचं आहे. ही सेवा तुम्ही दर संकष्टीला करा. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व दूर होतील. इतका हा प्रभावी उपाय आहे. नसेल तुम्हाला विश्वास बसत, तुम्ही करायला सुरुवात करा. बघा, या उपायाने कितीही वाईट दिवस आपल्याला असतील ते पालटायला वेळ लागत नाही. इतका हा प्रभावी असा उपाय आहे. त्याचबरोबर अजून एक उपाय मला सांगायला तुम्हाला आवडेल. तर काय करा, उद्या जो पांढरा धागा असतो, सूत असतो, सूतगुंडी, तर त्याचा थोडासा धागा घ्या किंवा तुमच्याकडे रक्षासूत्र असेल, असा लाल पिवळा धागा असेल तर तो तुम्ही आणून ठेवा. आणि उद्या काय करायचं आहे तुम्हाला, तर हा धागा थोडासा कट करून घ्या. त्याचबरोबर तो धागा जो आहे तर त्याला 7 गाठी मारून घ्यायच्या आहेत. हा धागा जो आहे तो हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम श्री विघ्नेश्वराय नमः, ओम श्री विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप तुम्हाला मनोभावे करायचा आहे. जी काही अडचण आहे ती गणपती बाप्पांना मनोभावे सांगायची आहे आणि लवकरात लवकर या अडचणीमधून मला मार्ग दाखवा अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर हे जे रक्षासूत्र आहे किंवा जो पांढरा धागा आहे त्याला हळद कुंकू थोडंसं लावून घ्या आणि ते गणपती बाप्पांच्या चरणासमोर तुम्ही ठेवा. तुम्हाला देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे. शक्य असेल तर 21 दुर्वांची जुडी लाल फूल तुम्ही त्या धाग्यावरती तिथे अर्पण करू शकता. उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्हाला दिवसभर तो धागा तिथेच ठेवायचा आहे आणि चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला तो धागा जो आहे किंवा रक्षासूत्र आहे ते मनगटात बांधायचे किंवा मग तुम्ही ते गळ्यामध्ये बांधू शकता किंवा सतत तुमच्याबरोबर ठेवू शकता. यामुळे जर तुम्हाला व्यवसायामध्ये प्रगती होत नाही आहे किंवा तुम्हाला मानसिक टेन्शन येते किंवा काहीतरी कामामध्ये सतत विघ्न येत आहेत, नोकरीमध्ये अडचणी येत आहेत, तर त्या हळूहळू दूर होतील. विद्यार्थ्यांनी देखील हा उपाय केल्यामुळे त्यांचं मानसिक टेन्शन दूर होईल. जर काही त्यांना त्रास होत असेल अभ्यासामध्ये किंवा काहीतरी विघ्न येत असतील तर ते देखील दूर होतील. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय अवश्य करा. किंवा एखादी इच्छा आहे तुमची तर त्या इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही प्रत्येक संकष्टीला हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्हाला हा धागा बदलायचा असेल तेव्हा तो आधीचा धागा पाण्यामध्ये विसर्जित करा आणि कुठल्याही पुढच्या संकष्टी दिवशी तुम्ही हा उपाय पुन्हा नवीन करू शकता.
आता पुढचा एक खूप सुंदर उपाय आहे. बघा तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या कागदावरती अशा प्रकारे तुम्हाला चौकोन आखून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे नंबर लिहायचे आहेत. तर बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल 27, 20, 25, 22, 24, 26, 23, 28, 21 असे नंबर तुम्हाला त्या बॉक्समध्ये लिहायचे आहेत. तुम्ही कुठलाही कागद घ्या, रेषांवाला कागद घेतला तरी चालेल किंवा प्लेन पांढरा कागद घेतला तरी चालेल. तर तुम्ही अशा प्रकारे हा नंबर लिहायचा आहे. एक अगदी छोटासा कागद तुम्ही घेतला तरी चालेल, मोठा कागद घेण्याची गरज नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही निळ्या किंवा लाल पेननी यावरती असे नंबर लिहू शकता. आता ज्या कागदावरती असा नंबर लिहिलेला आहे तो घ्यायचा आहे, तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातात ठेवायचा आहे आणि डावा हात त्या उजव्या हातावर ठेवायचा आहे, म्हणजे त्या कागदावरती ठेवायचा आहे. त्यानंतर ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे 11 वेळा. आणि त्यानंतर जो कुबेर बीज मंत्र आहे धम, या धम मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 5 ते 10 मिनिटं तुम्हाला धम या कुबेर बीज मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याकडे खूप सारा पैसा येत आहे, आपली आर्थिक प्रगती होत आहे असं तुम्हाला काय करायचं आहे, सकारात्मकता स्वतःमध्ये वाढवायची आहे. आणि त्यानंतर त्या कागदावरती हळद कुंकू वाहून ते तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. त्यावरती थोड्या अक्षता पण तुम्ही वाहू शकता. आणि अशा प्रकारे उद्याचा संपूर्ण दिवस तुम्ही तो कागद तिथेच ठेवा. हा उपाय संध्याकाळी केला तरी चालेल, सकाळी केला तरीही चालेल, कधीही तुम्ही करू शकता. आणि अशा प्रकारे त्यानंतर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा जो कागद आहे तो उचलून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुमच्या पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कॅश बॉक्समध्ये हा नंबर ठेवू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, दर संकष्टीला हा जो कागद आहे नंबर लिहिलेला तो काढायचा आहे आणि हळद कुंकू वाहून अक्षता वाहून त्याचं असं साधं सोपं पूजन करायचं आहे. धूप दीप तुम्ही दाखवू शकता आणि गणपती बाप्पांसमोर तुम्हाला दर संकष्टी चतुर्थी तो कागद जो आहे तो ठेवायचा आहे, त्याचं पूजन करायचं आहे. संकष्टी चतुर्थीला तुम्हाला शक्य नसेल तर कुठल्याही शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही या नंबरचे पूजन करू शकता. तिथे तुम्ही हा जो कागद आहे गणपती बाप्पांसमोर माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवू शकता. आता समजा उद्याच्या संकष्टीला तुम्हाला नाही करता आला हा उपाय तर तुम्ही पुढच्या संकष्टीला करू शकता किंवा कुठल्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता.
किंवा पौर्णिमेला कुठल्याही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त स्त्रियांना पिरियड असेल त्यामध्ये हा उपाय करू नका. घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल किंवा पती पत्नीने मिळून जरी हा उपाय केला आणि दोघांसाठी सेपरेट जरी नंबर तुम्ही करून स्वतःपाशी ठेवले तरीही चालू शकेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल आणि नक्कीच कोणाला तरी हा व्हिडिओ जो आहे तो युजफुल ठरेल.